नमस्कार, Sakshi'sRecipes Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी कुरडई. कुरडई म्हटली की सर्वांना घाम फुटतो व अनेकांना अनेक प्रश्न उपस्थित होतात. आमची कुरडई व्यवस्थित बनत नाहीत, चीक पांढरा शुभ्र येत नाही, कुरडईच्या सर्व तारा तुटतात. या सर्वांच्या प्रश्नांवर आज मी उत्तरे घेऊन आली आहेत. इथे मी एक कुरडई तळून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता कुरडई किती छान दुप्पट फुलली आहे आणि कलर देखील किती पांढरा शुभ्र आला आहे. चला तर मग कुरडई बनविण्यास सुरुवात करू. इथे मी पाच किलो गव्हाच्या कुरडई बनवणार आहे. त्यासाठी इथे मी पाणी उन्हामध्ये गरम करण्यासाठी ठेवले आहे. इथे मी पाच किलो गहू घेतले आहे. त्यांना व्यवस्थित स्वच्छ निवडून पाखडून घेतले आहे. आता आपण गहूला व्यवस्थित धुवून घेऊयात. दोन ते तीन पाण्याने आपल्याला गहूला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथे मी गहूला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून तीन दिवसांसाठी गहूला भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तीनही दिवस आपल्याला गहूचे रोज पाणी बदलायचे आहे. आज पहिला दिवस आहे आणि तुम्ही बघू शकता गहूला कसा फेस आला आहे. आता आपण त्याचे पाणी निथळून घेऊयात व पुन्हा त्यामध्ये नवीन ताजे पाणी टाकून त्याला झाकून देऊयात. आज दिवस दुसरा आहे. पुन्हा एकदा आपण तशाच प्रकारे गहूला एक एकदा मिक्स करून त्याचे संपूर्ण पाणी व्यवस्थित निथळून घेऊयात. साईडला जो आलेला फेस आहे, जो की तांब असतो, त्याला देखील व्यवस्थित काढून घेऊयात. आता पुन्हा एकदा गहूमध्ये ताजे पाणी टाकून आपण त्याला झाकून भिजण्यासाठी ठेवून देऊयात. आज दिवस तिसरा आहे आणि आज मुख्य दिवस आहे. तुम्ही बघू शकता भरपूर असा फेस गव्हावर आलेला आहे. या संपूर्ण पाण्याला आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचे आहे. इथे मी संपूर्ण पाणी व्यवस्थित निथळून घेतले आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा स्वच्छ पाणी घालून आपल्याला गहूला एकदा हाताच्या सहाय्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे आणि गहूला आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचे आहे. त्या त्यातील पाणी पूर्णपणे निघून गेले पाहिजे. इथे मी गहूला दळण्यासाठी काढून घेत आहे. गहूला आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील संपूर्ण पाणी निघून जाईल. इथे मी सर्व गहू पाण्यातून काढून घेतले आहे. आता या गहूला मी गिरणीवरून दळून आणणार आहे. गहूला मी बाहेरून दळून आणले आहे. जर तुम्हाला जमले तर तुम्ही मिक्सरमध्ये दळून घ्या, परंतु पाच किलो गहू आहेत त्यामुळे मी बाहेरूनच दळून आणले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी गहूला दळून आणले आहे. आता इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतले आहे व त्यामध्ये दळलेला गहू घालत आहे.
गहूला आपल्याला पाण्यामध्ये हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने गहू आपल्याला चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचा आहे आणि जो कोंडा आहे तो अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने दाबून दाबून घ्यायचा आहे व त्यातील संपूर्ण चीक काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी संपूर्ण कोंडा दाबून दाबून वेगळा करून घेत आहे. एकदा इथे माझा चोथा चो पाण्याने धुवून झाला आहे. आता इथे डब्याला मी एक ओढणी बांधली आहे व त्यावरती एक पिठाची चाळण घेतली आहे. त्यामध्ये आपण काढलेला जो चीक आहे तो घालून घेऊयात व त्याला अशा प्रकारे वरती आलेला चोथा काढून घेऊयात व ओढणीवर जो पडलेला चीक आहे तो अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने गाळून घेत आहे. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण चीक गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला कलर छान येतो व त्यावरती तांब राहत नाही. इथे तुम्ही बघू शकता अशाच प्रकारे थोडा थोडा चीक चाळणीवर ओतून घ्यायचा आहे व त्याच्यामध्ये जो कोंडा आला आहे तो हाताच्या सहाय्याने दाबून काढून घ्यायचा आहे व खाली जो आलेला चीक आहे त्याला देखील हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे गाळून घ्यायचे आहे. कोंड्यातून काढलेला संपूर्ण चीक इथे मी गाळून घेतला आहे. आता जो आपला चोथा किंवा कोंडा निघाला आहे त्यामध्ये आपण पुन्हा पाणी घालून घेणार आहोत व पुन्हा एकदा त्याला हाताच्या सहाय्याने चांगल्या प्रकारे चोळून चोळून त्यातील संपूर्ण चीक काढून घेणार आहोत. जोपर्यंत कोंड्यामध्ये चीक राहतो तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये पाणी घालून त्यातील चीक काढून घ्यायचा आहे. इथे मी दोन वेळा चोथ्यामध्ये पाणी घालून त्यामधील संपूर्ण चीक काढून घेतला आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने दाबून दाबून व्यवस्थित संपूर्ण चीक काढून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण चीक काढून घेतला आहे व त्याला व्यवस्थितपणे गाळून घेतले आहे. इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण चीक गाळून घेतल्यानंतर इथे मी एका डब्यामध्ये चीक ओतून घेतला आहे व त्याला एका चांगल्या ठिकाणी ठेवले आहे जि ज जिथे की तो हलणार नाही. रात्रभर चीक ठेवल्यानंतर सकाळ झाली आहे आणि तुम्ही बघू शकता चीक खाली बसला आहे व संपूर्ण पाणी वरती आले आहे. आता आपण हे पाणी हळूवारपणे निथळून घेऊया. चीक आपल्याला बिलकुल हलू द्यायचा नाहीये, हळूवारपणे आपल्याला पाणी काढून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हळूवारपणे इथे पाणी काढून घेत आहे. जोपर्यंत पाणी निघेल तोपर्यंत आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचे आहे व त्यानंतर जर हळूहळू सफेद पाणी निघण्यास सुरुवात झाली तर तो आपला चीक उरला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की संपूर्ण चीक तळाला चिकटला आहे, तळाला लागला आहे. या चीकला आपण आता हाताच्या सहाय्याने अशा प्रकारे फोडून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छानपणे आपला चीक घट्ट झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला हाताच्या सहाय्याने संपूर्ण चीक फोडून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चिकाचे प्रमाण व्यवस्थित सम समजेल. इथे मी हाताच्या सहाय्याने संपूर्ण चीक फोडून घेतला आहे.
आता इथे मी जेवढे पातेले चीक भरले होते तेवढेच पातेले पाणी मोठ्या पातेल्यात ओतले आहे व त्यामध्ये मीठ घालून घेतले आहे. आता इथे मी पातेल्यावर एक झाकण ठेवले आहे व पाण्याला उकळी येण्याची वाट बघूयात. इथे पाण्याला उकळी आली आहे. आता इथे मी एक चाटू घेतला आहे व त्याला पाण्यामध्ये फिरवून घेतले आहे आणि आता आपण पटकन चीक संपूर्ण चीक टाकून घेऊयात. चीक संपूर्णपणे एकदाच टाकून घ्यावा, त्याला हळूहळू टाकू नये, कारण जर हळूहळू टाकले तर त्यामध्ये गुठळ्या होण्याचे प्रमाण अधिक होते. त्यामुळे चीक एकदाच संपूर्णपणे टाकून घेऊयात. चीक टाकल्यानंतर आपल्याला हा चीक पटापट हटून घ्यायचा आहे किंवा घेरून घ्यायचा आहे. चीक हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. घट्ट झाल्यानंतर चीक घेरण्यासाठी थोडा त्रास होतो, पण थोडासा जोर लावून आपल्याला चीक घेरून घ्यायचा आहे. चीक घेरताना दोन जणांची आवश्यकता असते, त्यामुळे तुम्ही देखील कोणाची तरी मदत घ्या व चीकला अशा प्रकारे पटापट घेरून घ्या. चीकला व्यवस्थितपणे घेरल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत व आपला चीक एकदम मऊसूद बनतो. त्यामुळे अशा प्रकारे चीक व्यवस्थितपणे तुम्ही देखील हटून घ्या. इथे तुम्ही बघू शकता मी संपूर्ण चीक घेरून घेतला आहे. आता त्यावर झाकण ठेवून या चिकाला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटे झाले आहे आणि तुम्ही बघू शकता आपला चीक व्यवस्थित शिजला गेला आहे. आता आपण या चिकाची कुरडई बनवून घेऊयात. इथे मी एक हाताचा सोऱ्या घेतला आहे आणि त्यामध्ये चीक टाकून घेतले आहे आणि त्याची कुरडई पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती अल्लादपणे व्यवस्थित कुरडई पडत आहे. अशाच प्रकारे आता मी संपूर्ण कुरडया टाकून घेत आहे. इथे मी संपूर्ण कुरडई टाकून घेतल्या आहेत. आता या कुरडयांना आपल्याला दोन ते तीन दिवस व्यवस्थित कडक उन्हात सुकवून घ्यायचे आहे. दोन दिवस कडक उन्हात कुरडया व्यवस्थित वाळवून घेतल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता कुरडईला किती पांढरा शुभ्र कलर आला आहे आणि एकही तार मोकळी झालेली नाहीये. कुरडई आपली किती छान पद्धतीने बनली आहे. चला तर मग आता मी तुम्हाला काही कुरडया तळून दाखवते. कुरडई तळण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे व त्यामध्ये कुरडई टाकली आहे आणि तुम्ही बघू शकता की कुरडई किती छान पद्धतीने दुप्पट फुलली आहे आणि तिचा कलर देखील किती पांढरा शुभ्र आला आहे. वा, मस्त, किती छान कुरडई दिसत आहे. अशाच प्रकारे मी पुन्हा दुसरी एक कुरडई टाकत आहे. तुम्ही बघू शकता दुसरी कुरडई देखील किती छान पद्धतीने फुलली आहे.
आणि कलर खरंच किती छान दिसत आहे. तुम्ही बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र कुरडया आल्या आहेत. इथे मी तुम्हाला कुरडई तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता की किती कुरकुरीत कुरडई बनली आहे. तुम्ही देखील रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही कुरडईची रेसिपी कशी वाटली. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.